पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मोलाची भूमिका बजावणाऱ्या गृहरक्षक दलातील जवानांच्या भरती प्रक्रियेला आजपासून प्रारंभ झाला. आज सकाळी पोलीस मुख्यालयातील कवायत मैदानावर गृहरक्षक दलात भरती होण्यासाठी उमेदवारांनी उपस्थिती लावली. शिये रोडवर या उमेदवारांची धावण्याची चाचणी पार पडली. मोर्चे, आंदोलनं, VIP बंदोबस्त, सभा समारंभादरम्यान गृहरक्षक दलाचे जवान पोलिसांसोबत तैनात असतात. त्यांच्यामुळे पोलीस दलावरील ताण कमी होत असतो. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी त्यांची गरज ओळखून राज्य शासनाच्या आदेशानं जिल्हा गृहरक्षक दलाच्या प्रमुख समादेशक तथा अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांच्या अधिपत्याखाली आजपासून पोलीस कवायत मैदानावर भरती प्रक्रियेला सुरुवात झाली. आज सकाळी 6 वाजता हजारो उमेदवार पोलीस कवायत मैदानावर उपस्थित होते. प्रारंभी त्यांच्या कागदपत्रांची पडताळणी करण्यात आली. त्यानंतर छाती, उंची आणि धावण्याची चाचणी बावडा शिये रोडवर घेण्यात आली. पावसामुळे आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या दौऱ्यामुळे 2 दिवस ही भरती प्रक्रिया पुढे ढकलली होती. त्याला आजपासून सुरुवात झाली. 28 तारखेपर्यंत भरती प्रक्रिया सुरू राहणार असल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांनी सांगितलं.